मी मनोजदादा घोरपडे यांच्या आपल्या गावात आल्याबद्दल मनापासून स्वागत करतो आणि त्यांचं जे प्रेम आहे आपल्या गावावर, त्यांचं इथून पुढं असंच प्रेम वाढत राहू आणि आपल्या गावानं पण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे मागच्या पंचवार्षिकला पण ज्या पद्धतीने सहकार्य केलं त्याच्या डबल पती पटीनं त्यांना सहकार्य करा आणि नुसतं घरात बसून चालणार नाही. आत्ता एवढंच काम करायचं आपल्याला की जेणेकरून मताची भर कशी पडेल. बाकीच्या गोष्टी जो डोक्यात कचरा असेल तो सगळ्यांनी बाजूला काढून टाका. इथून पुढे नवीन युग चालू आहे की आपला नवीन नेता आपल्यासाठी काय करेल हे तुम्हाला दिसेल, कुणी नुसती सांगण्याची गरज नाही, ते तुम्हाला दिसेल. तर मनोजदादांच्या पाठीमागं सर्वांनी अशा पद्धतीनेच खंबीरपणे उभे राहा.
फेरी मारली, गावाची जी काय अवस्था आपण बघितली त्या सगळ्या अवस्थेला जबाबदार इथला आमदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहे. पंचवीस वर्ष तुम्हाला सलग या ठिकाणी सत्ता गावानं दिलेली आहे. आजपर्यंत पंचवीस वर्ष म्हणजे हा फार मोठा काळ आहे. खरं तर रस्ते कॉन्क्रिटीकरण मागायला सुद्धा जायची गरज लागायला नाही पाहिजे, एवढं काम या ठिकाणी व्हायला पाहिजे होतं. आज ह्या विभागाचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मगाशी त्या ठिकाणी सांगितलं की सिंचनाचा प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे. अगदी अंधारवाडी असेल, इकडे शिवाजीनगर असेल, साबळवाडी असेल, मांगवाडी असेल, त्याच पद्धतीनं कोरिवळ, तसंच इकडे चोऱ्याकडे सगळीच गावं ही उन्हाळ्यामध्ये मान खटावच्या वरची परिस्थिती, मान खटावच्या आमदारांना दीडशे किलोमीटर पाणी नेलं, आम्हाला इथं तारळीतनं सात किलोमीटर पाणी देता आलं नाही, हे आमचं दुर्दैव आहे. तर ज्या दिवशी आपण आमदार होतो त्यानंतर दोन कॅबिनेटच्या आत त्या ठिकाणी आपल्याला तो विषय मार्गी लावला जाईल.